Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
नगर परिषद भद्रावतीच्या उदासीन कारभाराची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. स्वच्छ भद्रावती सुंदर भद्रावती अशी बिरुदावली मिरविणाऱ्या नगर परिषद भद्रावतीच्या भोंगळ व निष्क्रिय प्रशासनाला कंटाळून गवराळा गणपती वार्डातील प्रलंबित समस्या मार्गी लागावी याकरिता जिल्हाधिकारी यांना तक्रार देऊन समस्या प्रती अवगत केले. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते लिमेश माणुसमारे व वॉर्डवासियांनी गवराळा स्मशानभूमी, अहिल्यादेवी होळकर चौक ते टी पॉइंट, मुख्य म्हणजे स्वराज नगर येथील अतिशय दयनीय व जीव घेणार रस्ता, गणेश मंदिर ते रेल्वे गेटकडे जाणारा रस्ता दुरुस्तीची मागणी अनेक दिवसापासून केली होती. याबाबत अनेकदा विनंती निवेदन देण्यात आली, मात्र बधीर प्रशासनाला घाम फुटला नाही. याबाबत अभियंते व बांधकाम कर्मचारी, मटेरियल पुरवठा ठेकेदार यांना फोन करून विचारणा केल्यास थातुरमातुर उत्तरे देतात. मुख्याधिकारी व अभियंते यांचे ढिम प्रशासकीय यंत्रणेचा निषेध करीत याबाबत आज दिनांक 19 ऑगस्टला चंद्रपूर येथे जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार दाखल करून कारवाईची मागणी करण्यात आली. समस्या मार्गी न लागल्यास यापुढे मुख्याधिकाऱ्याच्या दालनापुढे ठिय्या आंदोलन करण्यात येईल असे निवेदनकर्त्यांनी सांगितले. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.
आज चंद्रपूर येथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तक्रार देण्यात आली. भद्रावती नगर परिषद यांच्या प्रशासनाच्या विरोधामध्ये हे निवेदन देण्यात आलेलं आहे. अनेकदा तक्रार, अनेकदा निवेदन, अनेकदा विनवण्या, अनेकदा फोन, बांधकाम ठेकेदार असो, पुरवठा मटेरियल पुरवठा करणारा ठेकेदार असो, अभियंते असो की CO madam असो, गौराळा आणि गणपती वार्डामधील ज्या काही समस्या आहेत त्या समस्येबाबत वारंवार त्यांना विचारणा केलेली आहे. परंतु ढिम्म प्रशासनाने, बधीर प्रशासनाने अजूनपर्यंत याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही. अंतिमतः कंटाळून चक्क चंद्रपूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार देऊन या समस्याबाबत अवगत केलेलं आहे. आणि या समस्या जर मार्गी लावत नसेल तर स्थानिक प्रशासन, तर या ठिकाणी सामोरं चालून भद्रावती नगर परिषदेत ठिय्या आंदोलन करण्यात येईल.